हाय गाईज, मी संपदा कांबळे. चेहऱ्यावर एवढं छान तेज आणि हसू दिसण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे Vrushali slimming centre आणि माझा झालेला weight loss. मी पर्वती ब्रांचला वृषाली जॉईन केलं साधारण सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान, सप्टेंबर एंडला, आणि तब्बल 70 दिवसामध्ये मला 15.900 म्हणजे जवळजवळ 16 kg एवढा weight loss हा रिझल्ट मिळाला आणि 70 दिवसात माझे जवळजवळ 59 इंच कमी झाले. आता दिसते तशी छान आहे, कारण जाड लोकांच्या यादीत माझं नाव नाही याचा मला खूप आनंद होतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे दिलं जाणारं डाएट आणि इथे फॉलो होणाऱ्या सगळ्या इन्स्ट्रक्शन आणि सगळे इन्स्ट्रक्टर पण. डाएटमध्ये इथे असं नाहीये की तुम्ही दिवसभर उपाशी राहा किंवा हे खाऊ नका ते खाऊ नका. इथे उलट 4 वेळा दिवसातून आपल्याला खायला सांगितलं जातं. डाएटमध्ये पण आपल्या आवडीनिवडी इथे खूप जपल्या जातात. चायनीज म्हणू नका, पाणीपुरी म्हणू नका, तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेजचंही डाएट आहे, चिकन डाएट आहे, फिश डाएट आहे. म्हणजे इथे आल्यानंतर आपण weight loss करताना खूप काही उपाशी राहतोय अशातली भानगड नाहीये. उलट आपल्या आवडी निवडी जपून इथे सगळं डाएट देऊन पूर्ण प्रिकॉशन्स घेतल्या जातात. इंचेस लॉस खूप झपाट्याने आणि खूप चांगला झालाय. अजूनही माझा स्पेल चालू आहे आणि या स्पेलमध्ये अजून मॅमच्या म्हणण्यानुसार लोअर बॉडी थोडी कमी करणं गरजेचं आहे. या उरलेल्या स्पेलमध्ये मी ते नक्कीच करेल आणि नाही झालं पुढचा एक स्पेल मी त्यावर स्पेंड करायला नक्कीच Vrushali slimming centre पुन्हा जॉईन करणार आहे. त्यानंतर आता महत्त्वाचं म्हणजे जाड असतो आपण तेव्हा कपडे घालण्यावर थोडे रिस्ट्रिक्शन येतात किंवा बाकीच्यांकडे बघून असं वाटतं की यार आपल्याला पण शॉर्ट्स घालायला पाहिजे, यार आपल्यासारखे आपल्याच वयाचे कॉलेजचे मुलं मुली आहेत ते पण असे छान छान कपडे घालून फिरतात. ती कुठेतरी मनात एक खंत होती, पण ती आता कुठेतरी तो न्यूनगंड एक कमी होत चाललाय आणि आता मला खात्री आहे की मी माझ्या कॉलेजच्या स्टुडंटसोबत अशाच शॉर्ट्स घालून मस्त ट्रिपला पण जाऊ शकते किंवा मी मला हवे तसे कपडे आता घालू शकते. फ्रेंड्सच्या आणि घरच्यांच्या पण बारीक झाल्यानंतर खूप साऱ्या कमेंट्स मिळाल्या की खूप छान रिझल्ट आहे. इथे मी आले तर ती म्हणजे माझ्या वडिलांनी पण इथे ओसी घेतली होती. त्यांच्या सांगण्यानुसार मी इथे पुण्यात जेव्हा शिकायला आली तेव्हा मी वृषाली जॉईन केलं आणि मला खूप भन्नाट असा रिझल्ट इथे मिळालाय. त्यामुळे मी रिकमेंड करेल की तुम्ही नक्की वृषाली जॉईन करा आणि वेट लॉसचा रिझल्ट मिळवा.